नमस्कार मित्रांनो, मी ठाणेकर साहिल. आणि काल आपण मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलंच की Ramnagar cha raja जे गोविंद पथक आहे त्यांनी मान पटकवला हंडीचा. आणि आत्ता आपण त्या गोविंद पथकाच्या इथे चाललो आहे रामनगरला. तर वाटेत आपल्याला आपले मित्र पण येत आहेत आज आपल्यासोबत, बघूया आता. आता आपण डायरेक्ट थेट तिकडेच निघालो. आज आपल्यासोबत दादा आहे, त्यामुळे आपल्याला ब्लॉग करता येतो गाडीवरती पण. निघायच्या अगोदरच आपल्या मित्रांचा फोन आला, आता आपल्याला ते वाटेत भेटतीलच. ते पण बोलतात की तुझ्यासोबत येतो आज. मी बोललो चला आता काय.
अरे मागच्या वर्षी थांब थांब पण मी काय बोलतो, मागच्या वर्षी बोलले
<laughs> आपले मित्र म्हणजे सिद्धेश आणि ब्रिटेश भेटला आपल्याला आत्ता जस्ट, ते पण येतात आपल्यासोबत.
दिवसभर असणार कामावर,
पोचू थोड्याच वेळात आपण. आपला ॲड्रेस एक्झॅक्ट माहीत नाही, त्यामुळे जरा शोधत शोधत चाललो आहे. ऋत्विक दादाला शोधू पहिले, त्याला भेटू.
ए ऐका, ए उम्या, या बेंचच्या मागे काय एक टाकली तू, हा रुपया दादा तू गण्या, जो आपला घेरा बेस आहे. कम्फर्टेबल उभं राहा. पाहिजे एक मिनिट घ्या,
इथं दादाचाच कॉन्फिडन्स बघू शकता.
पण सेट झालं ओके तर मग ओके. जसे जमिनी असतात त्या प्रकारे राहा. एकही शिडी आतमध्ये ढकलणार नाही. सागर जा, क्लिअर आहे?
गाव गए लेके.
तो एक, एक बार लेके गया, घर पे लेके जाऊंगा ना, तो मिलेगा, ध्यान में रखना, लेके जाऊंगा।
हात काढ, हात काढ.
एक एक करून भरपूर जण जमले आपलेच. हो हो, कोळीवाड्यातून आलेत. नमस्कार मित्रांनो, मी ठाणेकर साहिल आणि आज आपण आलोय रामनगरला. रामनगरमध्ये Ramnagar cha raja हे गोविंद पथक आहे. सलग तीन सराव शिबिर त्या लोकांनी टायटल मारले, त्यासाठी एकदा त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. गेल्या वर्षी पण आपल्या ऋत्विक दादाने मेसेज केला की दादा आमच्या इथे म्हणजे साहिल आपल्याकडे ये म्हणून, पण गेल्या वेळेला काही कारणामुळे मला वेळ नाही भेटला, पण या वेळेला मी वेळात वेळ काढून इथे आलो, कारण की त्या लोकांना त्या लोकांच्या इथे मला यायचंच होतं. दादा तुम्ही किती वाजता प्रॅक्टिस चालू करता इथे?
पण दहाचा टायमिंग आहे, तर सगळे जॉबला वगैरे जाणारे मुलं आहेत, तर साडेदहापर्यंत मे बी साडेदहा अकरापर्यंत येतात. साडेदहा ते एक वाजेपर्यंत प्रॅक्टिस चालू असते आपली.
आणि दादा ह्या वर्षी किती थर लावणार?
आपला आठचा प्रयत्न आहे. सेटअप म्हणजे ऑलरेडी म्हणजे बसलेलाच आहे, ठीक आहे. दोघं तिघं मुलं आज आले नाहीत किंवा म्हणजे बसलेला आपला सेटअप, फक्त लावायच्या बाकी आहेत. अजून बाहेर आपण कुठेही प्रयत्न केला नाही. आपण उद्याचा पहिला दिवस आहे की आपण सावरकर नगर या ठिकाणी सर्व शिबिर आहे, तिथे आपण पहिली ट्राय मारणार आहे.
आणि यांचं विशेष कौतुक म्हणजे यावर्षी यांचं सर्वात पहिलंच वर्ष आहे, तरी या लोकांचा एवढा उत्तम प्रयत्न आहे, ते बघून मी इथे आलोय पहिल्यांदा.
सगळं आता हा म्हटलं तर एकजुटीचा खेळ आहे आणि त्याच्यामध्ये मुलांवर डिपेंड आहे, ठीक आहे.
ते तर आहे.
बघायला गेलं तर एकंदरीत सगळे आपले लहानच मुलं आहेत, म्हणजे शाळेतले मुलं आहेत आणि कॉलेजचे.
हो
त्याच्या व्यतिरिक्त मोठे फक्त बेस आहे, त्याच्या व्यतिरिक्त शिड्या किंवा थर हा का लहान मुलांचा आहे. म्हणजे हा जर खेळ बघायला गेला तर आपला लॉंग टाईमचा खेळ आहे.
हो
म्हणजे हेच मुलं अजून पाच दहा वर्ष तरी आरामात त्या ठिकाणी उभे राहणारच आहेत. तर एक पहिलं वर्ष आहे आणि आपला क्राऊड म्हणजे एवढा आहे आणि म्हणजे अजून नाव मोठं होईल, अजून क्रेज झाला तर अजून मुलं येतील. बरंच एरियामध्ये बघायला गेलं तर चार पाच गोविंद इथून निघतात.
हो,
प्रयत्न आहे की बाबा पहिल्या वर्षातच आणि आठची आहे आपली कॅपॅसिटी, आपण ते नक्कीच लावू आणि ते बघून तर पुढच्या वर्षी येतीलच.
नक्की नक्की लावणार तुम्ही, मला विश्वास आहे.
आणि
आणि दादा ते एक्सपर्ट गोविंदाचं काय तुमचं, मी तुमच्या पेजवरती बघितलं, तुम्ही आपल्या चॅनलवरती सांगा की काय एक्सपर्ट गोविंदाचं तुमच्या पथकाचं नाव आलं तिथे.
हो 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 एक्सपर्ट गोविंदाचं ॲक्च्युली हां, एक्सपर्ट गोविंदाचं असं आहे की आता प्रो गोविंदा झालं, ठीक आहे.
हम्म,
तर त्या साईडला मीरा भाईंदरला एक त्यांचं एक मंडळ आहे, त्यांनी व्यवस्थापकातून असं केलं की एक्सपर्ट गोविंदा म्हणजे प्रो गोविंदाला तर आठ थरवाले लागतात, बरोबर आहे.
बरोबर.
तर एक सात थरवाल्यांना कुठे प्लॅटफॉर्म मिळत नाही, सात थर आणि सात थर.
हम्म,
त्याच्यामुळे त्यांनी आता काय केलं की ह्या बेसवर ह्यांना पण वर कुठेतरी ह्यांचं पण नाव हवं, त्या दृष्टिकोनातून एक्सपर्ट गोविंदा यांनी काढलं आहे की ह्या मुलांचं पण कुठेतरी नाव हवं. आणि ह्या गोविंदा पथकांचं आता काय होतं आहे की त्यांचं नाव कुठे उदयास येत नाही.
आणि एक गोविंदाला एक ह्या खेळाला मोठा क्रेज मिळावा अशी त्यांची संकल्पना आहे. त्या संकल्पनेतून त्यांनी काढलेला आहे. मोठे मोठे लोक या ठिकाणी येतात आणि भेट देतात आपल्या मंडळाला. पहिलंच वर्ष आहे, शुभेच्छा देतात.
हो
बरं वाटतं ते सगळं बघून की म्हणजे कुठेतरी आपल्याला पण एक उत्साह मिळतो, एक प्रेरणा मिळते.
बरोबर.
म्हणजे झालं नक्कीच आजचा प्रयत्न आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण करूच ते.
हो नक्की नक्की. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद तुम्ही थांबल्याबद्दल.
बरं बरं, thank you thank you. ठीक आहे तर अरे नाही नाही नाही
अरे दादा राहू दे, नको. अरे नको, खरं नको.
तर आपल्या चॅनलचं THANEKAR SAHIL यूट्यूबला आहे, सगळ्यांनी फॉलो करा मित्रांनो. ठीक आहे, आपल्या मराठी माणसांना मोठं करा, आपण आपोआप मोठे होऊ. किशोर पाटील नाही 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 मंडळाचे अध्यक्ष किशोर पाटील, मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करून शुभेच्छा द्या.
ये दादा इधर.
दादा
ऋत्विक तू ये.
अरे मी आहे, मी आहे ना.
त्याला पण घेतो, तू ये इकडे.
ठीक आहे, धन्यवाद आल्याबद्दल.
आता वाजलेत पावणे दोन आणि आता आपण जस्ट निघालोय. पथकाची पण प्रॅक्टिस आता जस्ट संपली, ती पोरं नाश्ता वगैरे करतात थोडाफार. पण खरंच त्या पोरांची मेहनत पण थर लावण्या माझी भरपूर आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.